नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ अशी एक उक्ती आपल्या मराठीमध्ये आहे आणि त्याची प्रचिती आपल्याला सामान्य माणसाच्या आयुष्यात आणि सार्वजनिक आयुष्यात सुद्धा वारंवार येत असते. चुकीच्या माणसाशी संगत बाधते याची उदाहरणं नव्याने देण्याची गरज नाही, पण राजकारणामध्ये ज्यावेळेला चुकीच्या संगतीत तुम्ही जाता तेव्हा कोणाकोणाचे कसं कसं वाटोळं झालं आहे याची अनेक उदाहरणं मी तुम्हाला आजवर दिलेलं आहे. की काल परवाच कुठच्या तरी एका व्हिडिओत मी सांगितलं की 2018मध्ये नरेंद्र मोदींचं सरकार पाडण्यासाठी अविश्वास प्रस्ताव आणणारे चंद्राबाबू नायडू आज कोणाला आठवत नाहीत. तेव्हा सोनिया गांधींच्या मागे मागे फिरणारे शरद यादव लोक विसरून गेलेले आहेत, कारण त्यांनी चुकीची संगत केली. डावी आघाडी आयुष्यभर डाव्या आघाडीने 60-70 वर्ष काँग्रेस विरोधी राजकारण केलं आणि 2004मध्ये डावी आघाडी काँग्रेसच्या मागे फरफटत गेली आणि आज बंगालमधून डावी आघाडी संपलेली आहे, केरळमध्ये कशीबशी तग धरून आहे, त्रिपुरामधून संपून गेलेली आहे. शरद पवारांच्या संगतीत किती पक्ष बुडालेत आजपर्यंत हे मी वारंवार सांगत असतो. आणि इतकं असूनसुद्धा उद्धव ठाकरे यांनी 4 वर्षापूर्वी तो धोका पत्करला जो त्यांच्या वडिलांनी बाळासाहेबांनी शरद पवारांशी व्यक्तिगत मैत्री असताना सुद्धा तो धोका कधी पत्करला नव्हता. पवारांशी वैयक्तिक मैत्री होती बाळासाहेबांची, पण त्यांनी राजकीय मैत्री कधीच केली नाही. तिथे कायम पवारांबरोबर उभा दावा मांडलेला होता आणि शिवसेना वाढत गेली. पवारांनी शिवसेना वारंवार फोडली तरीही शिवसेना इतकी दुबळी झाली नव्हती जितकी शरद पवारांच्या संगतीत जाऊन खुद्द उद्धव ठाकरेंनी स्वतःच शिवसेना दुबळी करून टाकली. आणि हळूहळू आता शरद पवारांचा तो गुण हा उद्धव ठाकरेंच्याही वाट्याला आलाय का अशी एक मला शंका यायला लागली. आजपर्यंत मी असं म्हणायचो की पवार हे बर्मुडा ट्रँगल आहेत राजकारणातले, त्यांच्या जवळ गेलेले पक्ष नष्ट होतात, रसातळाला जातात, नामशेष होतात. उद्धव ठाकरेंची अवस्थासुद्धा काहीशी तशीच व्हायला लागली. जो गुण उद्धव ठाकरेंचा उद्धव ठाकरेंना शरद पवारांकडून मिळालं आहे असं म्हणता येईल. गुण म्हणण्यापेक्षा दुर्गुण म्हणा, कारण हळूहळू आता अशा गोष्टी आपल्याला बघायला मिळतात की उद्धव ठाकरेंच्या संगतीत आलेली माणसंसुद्धा हळूहळू करत विनाशाची वाटचाल करायला लागतात. आणि आज त्याचीच एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे की गेल्या 10, 15, 20 वर्षामध्ये ज्याला आपण सुप्रीम कोर्टातला नामवंत वकील आणि दिल्लीच्या राजकारणातली एक मोठी असामी मानत होतो, त्यांनी उद्धव ठाकरे यांचं वकीलपत्र घेतलं, उद्धव ठाकरे यांचं राजकीय समर्थन सुरू केलं. अशा एका राजकारणी आणि वकील, नामवंत वकिलाची अवस्था आज काय झाली आहे, त्याच्यावर यूट्यूबर होण्याची वेळ आलेली आहे. यूट्यूबर, होय मित्रांनो. आणि त्या वकिलाचं नाव आहे कपिल सिब्बल. तुम्हाला त्यांची नव्याने ओळख करून देण्याचं गरज नाही. कुठच्याही हिंदू विरोधी खटल्यामध्ये अगत्याने पुढे असणारा वकील आणि आपली सगळी बुद्धी हिंदू विरोधासाठी पणाला लावणारा वकील, अशी कपिल सिब्बल यांची ओळख आहे. 2019ची लोकसभा निवडणूक येण्यापूर्वी राम जन्मभूमीचा विषय सुप्रीम कोर्टात आलेला होता आणि तिथे या कपिल सिब्बलनी काय सांगितलं होतं की लोकसभा निवडणूक संपून जाईपर्यंत याची सुनावणीसुद्धा करू नका, त्याचा राजकीय परिणाम होईल. आणि ती सुनावणी ही 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतर झाली. पण त्याच्याही आधी राम देव वगैरे काही नाही, राम ही नुसती काल्पनिक कथा आहे असं पण कपिल सिब्बल सांगत होते. आणि त्यांच्या मांडीवर जाऊन उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेला बसवलं. शिवसेनेत फाटाफूट झाल्यानंतर किंवा त्याच्याही आधी ज्यावेळेला अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस यांचं 2.5 दिवसाचं सरकार बनलं, त्याच्या विरोधात सुप्रीम कोर्टात दाद मागायला सुद्धा उद्धव ठाकरे यांनी कपिल सिब्बल यांची जवळीक केलेली होती. आणि त्यानंतर सातत्याने अभिषेक मनु सिंघवी आणि कपिल सिब्बल हे उद्धव ठाकरे यांचे सुप्रीम कोर्टातले वकील राहिलेले आहेत. आणि अलीकडल्या काळात तर गेल्या 5 वर्षात कपिल सिब्बल यांनी वकीलपत्र घेणं म्हणजे तो खटला अशिलाने गमावणं असं एक समीकरण होऊन गेलेलं, समीकरण झालेलं. अर्थात यापूर्वी सुप्रीम कोर्टामध्ये कपिल सिब्बल काय काय तिकडंबाजी करायचे हे मलाही ऐकून माहिती आहे, दिल्लीकरांना माहिती आहे. दिल्लीच्या वकिलांच्या किंवा राजकारण्यांच्या वर्तुळात तुम्ही वावरलात, कुजबूज ऐकली तर तुम्हाला कळेल की कपिल सिब्बल हे कशा रीतीने खटले फिक्स करून आपल्याला पाहिजे तो निकाल आणू शकणारे बलशाली बाहुशाली वकील होते हे दिल्लीत ऐकायला मिळतं. पण उद्धव ठाकरे यांच्या संगतीत आले आणि कपिल सिब्बल यांची अवस्था आता काय झाली, ते यूट्यूबचे व्हिडिओ बनवायला लागलेत मित्रांनो. जो माणूस सुप्रीम कोर्टात एक दिवस युक्तिवाद करण्यासाठी उभं राहायचं किंवा आणखी कुठल्या कोर्टामध्ये युक्तिवादासाठी उभं राहायचं तर 12 ते 15 लाख रुपये एका दिवसाची फी मागतो, असा माणूस आज त्याची इतकी दुर्दशा आहे की आता तो पत्रकार बनायला निघालाय. पत्रकार म्हणून यूट्यूबचे व्हिडिओ बनवायला लागलाय माझ्यासारखे. कुठून कुठे कपिल सिब्बल आले बघा. आणि त्याचं दुसरं काय कारण आहे मला माहीत नाही, पण त्यांनी उद्धव ठाकरे यांचं वकीलपत्र घेतलं. त्यानंतर हळूहळू कपिल सिब्बल यांची घसरगुंडी सुरू झाली असं म्हणता येईल. 2019मध्ये जे काय 2.5 दिवसाचं सरकार बनलं त्याला 7 दिवसाची राज्यपालांनी मुदत दिली होती बहुमत सिद्ध करायला, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा. त्याच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी जी सुप्रीम कोर्टात धाव घेतली तेव्हा त्यांनी पहिल्यांदा कपिल सिब्बल यांना आपलं वकील बनवलं आणि बघता बघता उद्धव ठाकरे कुठे पोचलेत आणि कपिल सिब्बल कुठे पोचलेत ते आपण बघू शकतो. पाठोपाठ मध्यंतरी तर त्यांनी ज्यावेळेला 370 कलम हटवण्याच्या संसदेच्या निर्णयाचा फेरविचार करावा म्हणून याचिका केली होती आणि त्या याचिकेचे सुद्धा कपिल सिब्बल वकील होते आणि त्याचा निकाल अलीकडे झाला. पण तो निकाल येण्याच्या आधी कपिल सिब्बल यांनी सोशल मीडियामध्ये एक पोस्ट टाकली होती, त्याच्यावर पण मी अर्थात व्हिडिओ केला होता. पण ते एक वाक्य कपिल सिब्बल यांचं लक्षात ठेवायचं असतं, फार चांगलं वाक्य आहे ते. ज्या मनस्थितीतून कपिल सिब्बल आणि त्यांच्यासारखी मंडळी आजकाल जात असतात त्याचा तो त्या सोशल मीडियातली पोस्ट हा पुरावा होता. काही लढाया फक्त हरण्यासाठी असतात असं कपिल सिब्बलनी 370 कलमाच्या फेरविचार याचिकेचा निकाल येण्याच्या आधी ट्विट केलेलं होतं की काही लढाया ह्या फक्त हरण्यासाठी असतात, त्यात विजयाची अपेक्षासुद्धा बाळगता येत नाही. आणि गेल्या 5-7 वर्षामध्ये कपिल सिब्बल यांची सुप्रीम कोर्टातली किंवा वेगवेगळ्या खटल्यातली वाटचाल बघितली तर ते जवळजवळ प्रत्येक खटला हरलेले आहेत. आणि म्हणून आता त्यांना वाटायला लागले की आपण ज्या खटल्याला हात लावू तो खटला नक्कीच पराभूत होणार आहे, हे गृहीतच धरलेलं आहे त्यांनी. त्यामुळे मग फक्त तो विषय हा खटल्यापुरता ठेवता येत नाही, सुप्रीम कोर्टातल्या याचिकेपुरता ठेवता येत नाही.
आपण फक्त हरण्यासाठी लढतो ही जी मानसिकता कपिल सिब्बल यांनी व्यक्त केली आहे ती फक्त त्यांच्या एकट्यापुरती लागू होत नाही, ती त्यांच्याबरोबरच्या त्यांच्या भूमिकेतल्या प्रत्येकाला लागू होत असते. कपिल सिब्बल यांनी काँग्रेस पक्ष सोडला, राहुल गांधींवर टीका केली, सोनिया गांधींवर टीका केली, त्यानंतर त्यांना पक्षातून जवळजवळ हाकलण्यात आलं होतं. मग ते समाजवादी पक्षात जाऊन समाजवादी पक्षाची बाजू कोर्टात मांडत होते, त्या पक्षातर्फे त्यांना परत एकदा राज्यसभेत पाठवण्यात आलं. पण प्रत्येक खटला हरणं ही अलीकडल्या काळात कपिल सिब्बल यांची खासियत झालेली आहे. ते ट्विटरवर किंवा तावातावाने बोलून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतात, पण माध्यमांच्या सहानुभूती पलीकडे त्यांना जनतेकडून कधी सहानुभूती मिळाली नाही. जशी उद्धव ठाकरेंना फक्त माध्यमातल्या पत्रकारांची प्रचंड सहानुभूती आहे, पण ग्रामपंचायतीच्या ज्या 3 फेऱ्यांमध्ये निवडणुका झाल्या तिथे प्रत्येक वेळेला उद्धव ठाकरे यांचा पक्ष 6व्या क्रमांकावर गेला. तसंच कपिल सिब्बल यांना माध्यमांची प्रचंड सहानुभूती मिळते, म्हणून कपिल सिब्बल जे जे बोलतील त्याला प्रसिद्धी मिळते, पण कोर्टाकडून त्यांना फटकारेच मिळतात. तुम्हाला आठवतं मित्रांनो, मध्यंतरी अशीच एक याचिका घेऊन कपिल सिब्बल सुप्रीम कोर्टात गेले होते. ती PMLA कायद्याच्या विरोधातली होती. PMLA म्हणजे ज्या कायद्यामुळे एन्फोर्समेंट डायरेक्टोरेट म्हणजे ED या तपास यंत्रणेला प्रचंड अधिकार मिळालेले आहेत. कोणालाही चौकशी करून अटक करण्याचे अधिकार एन्फोर्समेंट डायरेक्टोरेटला मिळाले, तो PMLA कायदा आहे. आणि त्या कायद्याला आव्हान द्यायला कपिल सिब्बल सुप्रीम कोर्टात याचिका घेऊन गेले होते आणि त्याचा युक्तिवाद करत असताना तावातावाने लोकशाही, मानवी स्वातंत्र्य, मानवाधिकार, काय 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 बरीच बकवास कपिल सिब्बल यांनी अतिशय नाट्यमय युक्तिवाद करताना केली. पण तिथे बसलेल्या एका महिला न्यायमूर्तीने कपिल सिब्बल यांना असा प्रश्न विचारला की कानफटीत जाळ काढावा तसे ओय ओय ओरडायचे फक्त कपिल सिब्बल बाकी राहिले होते. कारण कपिल सिब्बल नेहमीप्रमाणे संजय राऊत युक्तिवाद सुप्रीम कोर्टात करायला गेले. हा केवढा भयंकर कायदा करण्यात आलेला आहे, कारण तो कायदा अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना भारत सरकारने केला होता, पण तो कायदा वाजपेयी पंतप्रधान असताना अंमलात आलेला नव्हता.
कुठलाही कायदा विधिमंडळात कायदेमंडळात पास होतो, त्यानंतर त्याची अंमलबजावणी करण्यासाठी त्या कायद्याच्या अंमलबजावणीची एक नियमावली तयार होते, रेग्युलेशन्स तयार होतात, रूल्स रेग्युलेशन्स. ते मात्र वाजपेयींच्या कालखंडात झालेले नव्हते. ते 2005मध्ये मनमोहन सिंग सरकार सत्तेत असताना ती नियमावली तयार झाली आणि तेव्हा कपिल सिब्बल हे मनमोहन सिंग सरकारमध्ये मंत्री होते आणि ते नियमावली ही मंत्रिमंडळाने संमत केलेली असते. त्यामुळे त्या सुप्रीम कोर्टाच्या महिला न्यायमूर्तींनी कपिल सिब्बलना एकच प्रश्न विचारला की PMLA कायदा अंमलात आणला गेला, त्यासाठी नियमावली बनवली, तेव्हा तुम्ही विरोधी पक्षात होता की सत्ता पक्षात होता? आणि कपिल सिब्बल यांची बोबडी वळली. कोण कुठे होता याला महत्त्व नाही, हे अत्यंत पाशवी अधिकार आहेत वगैरे वगैरे, इतके ते काय म्हणतात चवताळले, कारण कानफडीत बसलेली होती, कानफडीत बसलेली होती. तर मित्रांनो, मुद्दा असा की असं कपिल सिब्बलना अलीकडल्या काळात कोर्टाकडून आणि वेगवेगळ्या कायद्याकडून सतत चपराक मारली जात असते आणि मग ती आपोआपच त्यांच्या अशिलांनाही बसत असते. म्हणून निवडणूक आयोगात तुम्हाला आठवत असेल, उद्धव ठाकरे यांची बाजू मांडताना उद्धव ठाकरे म्हणजेच शिवसेना आहे हे ठरवण्यासाठी जवळजवळ 3-3.5 दिवस सिब्बल यांनी युक्तिवाद केला होता, पण त्याचा उपयोग झाला नाही. सुप्रीम कोर्टाच्या घटनापीठासमोर सुद्धा उद्धव ठाकरे यांच्यासाठी अनेक दिवस कपिल सिब्बल यांनी युक्तिवाद केला आणि फार नाट्यमय युक्तिवाद केला, पण त्याचा उपयोग झाला नाही. मुद्दा असा आहे की उद्धव ठाकरे जसे टोमणे मारत असतात, त्या टोमण्यांच्या धर्तीवरच कपिल सिब्बल युक्तिवाद करत गेले आणि कपिल सिब्बल यांना उद्धव ठाकरे यांच्या संगतीचे दुष्परिणाम भोगायला लागते. आज या माणसावर सुप्रीम कोर्टातला युक्तिवाद सोडून माध्यमातले युक्तिवाद करायची पाळी आली आहे. माध्यमातले युक्तिवाद आपण बघतो, अर्णब गोस्वामी असेल, राजदीप सरदेसाई असेल, हे जसे अँकर म्हणून युक्तिवाद करतात किंवा उलट तपासण्या घेतात, तसाच काहीसा उद्योग करायची पाळी आता कपिल सिब्बल यांच्यावर आलेली आहे. आणि त्यासाठी सुद्धा कुठल्या मोठ्या चॅनेलने कपिल सिब्बलना घेतलेलं नाही. The wire किंवा the print असा नावाचे, मला वाटते the wire Siddharth वरदराजनचं, त्यांच्या यूट्यूब चॅनेलवर कपिल सिब्बल सेंट्रल हॉल नावाचं एक सदर चालवणार आहेत. वेगवेगळ्या मान्यवरांच्या मुलाखती एक पत्रकार असल्यासारख्या, अँकर असल्यासारख्या कपिल सिब्बल घेणार आहेत. आणि त्याच्या पहिल्या कार्यक्रमात किंवा पहिल्या एपिसोडसाठी त्यांनी सुब्रमण्यम स्वामी यांची निवड केली. ज्या सुब्रमण्यम स्वामींनी राहुल आणि सोनिया गांधी यांच्यावर नॅशनल हेराल्डचा खटला दाखल केला, तेव्हा त्या खटल्याच्या विरोधात किंवा विरुद्ध बाजू राहुल आणि सोनियांची बाजू मांडायला कपिल सिब्बल उभे राहिले होते. तेच आता सुब्रमण्यम स्वामी यांची मुलाखत घेत आहेत, कारण कुठल्या तरी आता नव्या खटल्यामध्ये सुब्रमण्यम स्वामी यांनी कपिल सिब्बल यांना वकीलपत्र दिलेलं आहे. पण गमतीची गोष्ट ही सुब्रमण्यम स्वामी का? तर सुब्रमण्यम स्वामी आता आजकाल नरेंद्र मोदींचे कट्टर विरोधक झालेले आहेत. मोदी कसे चुकीचे आहेत, मोदींनी देश कसा बुडवला वगैरे वगैरे, आणि अशा बोलणाऱ्यांच्या स्वागतासाठी कपिल सिब्बल कायम हातात हार घेऊन, हार तुरे घेऊन उभे असतात. त्यामुळे आपल्या पत्रकारितेचा पहिला एपिसोड कपिल सिब्बल यांनी सुब्रमण्यम स्वामी यांना अर्पण केलं आहे. आणि त्याच्यावर दिल्लीच्या वर्तुळामध्ये, पत्रकार वर्तुळामध्ये, राजकीय वर्तुळामध्ये जोरदार कुजबूज सुरू झालेली आहे. पण मुद्दा पत्रकार होण्याचा नाही आहे. कपिल सिब्बल हे कोणाच्या संगतीत आले आणि त्यांची अवस्था काय झाली बघा. पवारांच्या संगतीत उद्धव ठाकरे आले आणि त्यांची काय अवस्था झाली आपल्यासमोर आहे. उद्धव ठाकरेंच्या संगतीत आता कपिल सिब्बल आलेत, त्यांची अवस्था काय झाली बघा. देशातला एक सर्वात महत्त्वाचा नामवंत महागडा वकील अशी ज्यांची ओळख होती, ते साधे यूट्यूबवरचे एक सामान्य पत्रकार, मुलाखतकार झालेले आहेत. बघू पुढे काय होतं, बघू पुढे काय होतं. काही मला वाटतं वर्ष दीड वर्षापूर्वी याच कपिल सिब्बल यांनी इन्साफ के सिपाही नावाचं एक पोर्टल आणि वेबसाईट सुरू केली होती. त्यातर्फे एक संघटना सुरू करायचं तुतारी फुंकली होती, पण ती गाजराची पुंगी निघाली. कारण पुढे त्याचं काय झालं, त्याचे कोण सदस्य झाले आणि कुठचं काय काय झालं याची कुठेही बातमी आलेली नाही. एक वेबसाईट आपण सुरू करतोय आणि त्यातून आपण मोदी विरोधात क्रांती करणार अशी घोषणा करणारे कपिल सिब्बल स्वतःच आता ते इन्साफ के सिपाही नावाच्या संघटनेला आणि वेबसाईटला विसरून गेलेत. बघू ही आता पत्रकारिता ते किती काळ चालवतात.
पण उद्धव यांच्या संगतीत गेल्यानंतर लोकांची काय अवस्था होते हे हळूहळू मुंबईतल्या जुन्या नगरसेवकांना, अजूनही उबाठा सेनेत राहिलेल्या जुन्या कार्यकर्त्यांना कळायला लागले. कपिल सिब्बलना कधी कळतं बघू. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.